Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर तब्बल आठ दिवसांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी हगवणे कुटुंबियांची भेट घेतली. मात्र त्यांच्या उशिरा आज झालेल्या भेटीवर मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी ना-, तीव्र नाराजी व्यक्त केली. चाकणकर यांना कुटुंबियांच्या घराबाहेरच अडवून अध्यक्ष या प्रोटोकॉलमधून बाहेर पडा अशा शब्दात फटकारण्यात आलं. कसपटे परिवाराच्या दारातच चाकणकर यांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी रोखलं. यावेळी धनंजय जाधव आणि अश्विनी खाडे यांनी स्पष्टपणे सांगितलं, मयुरी जगताप आणि अश्विनी कसपटे यांसारख्या अनेक भगिनींना न्याय मिळवून देण्यात तुम्ही कमी पडलात, हे मान्य करा. त्यांनी चाकणकर यांना प्रश्न विचारला की तुम्ही वेळेत पावलं उचलली असती तर आज ही वेळ आली नसती. कार्यकर्त्यांनी मागणी केली की चाकणकर यांनी संवेदनशील भूमिका घ्यावी आणि फक्त औपचारिकतेपुरता दौरा न करता ठोस कारवाईसाठी पुढाकार घ्यावा. या संतप्त भावना ऐकल्यानंतर चाकणकर यांनी स्पष्टीकरण दिलं की आम्ही सुमोटो प्रकरण नोंदवलंय, संबंधित एस पी कार्यालयाला सर्व कागदपत्र दिली आहेत, कारवाईसाठी निर्देशही दिलेत, आम्ही न्याय मिळवून देण्यासाठीच आहोत. मात्र कार्यकर्त्यांनी त्यावरही नाराजी व्यक्त करत पदाची गरिमा जपा, दारात उभं राहून आम्हाला न्याय मागावा लागतोय हेच शोकांतिका आहे असं म्हणत संताप व्यक्त केला.
मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया. ताई, असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं. ताई, तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटं बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या. मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
हो, आम्ही बोललोय, पहिल्या दिवसापासून बोललोय.
समाज म्हणून तुम्ही काय केलं?
तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही जर दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे हे अति होतंय, बोलून घ्या दोन मिनिटं.
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे.
आमची चर्चा सगळ्यांची झालेली आहे.
तर आम्ही जाऊ द्या बोलतोय.
प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना तिथं, मग तिथं बोलतो.
आम्हाला माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो केलेले.
हा, मग द्या, सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पीचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं. ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिथं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
हा, तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोलवले, तमुक तमुकला बोलवले, हे बरोबर नाहीये.
तिथं होतंय
तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा, मग सांगा ना तुमची भूमिका.
न्याय दुर्लक्षित झालाय.
का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
हा, मग दुर्लक्षित झालाय न्याय.
आता सुद्धा पंधरा मिनिटं या, या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
हा, इथं विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, आठ आठ महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं पंधरा मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
आठ आठ महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगता.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.